प्राचीन आयुर्वेदपद्धती आणि भारतीय योग यामध्ये 99% रोगांचं समूळ निदान आहे. त्यामुळं आपल्या दैनंदिन जीवनशैलीत याचा समावेश असणं आवश्यक आहे. तसंच चुकीची जीवनशैली आणि बदलते वातावरण यांचा आपल्या शरीरावर नेहमीच काही ना काही परिणाम होत असतो. कधी सामान्य तर कधी असामान्य परिणामांमुळं आरोग्याचा ऱ्हास होतो. विशेष करून आपल्या श्वसनक्रियेवर या गोष्टींचा अतिशय प्रभाव पडतो. याकरिता प्राणायाम हा एक उत्तम पर्याय आहे. प्राणायाम हा शब्द प्राण आणि आयाम या दोन शब्दांपासून तयार झाला आहे. प्राण म्हणजे ऑक्सिजन आणि आयाम म्हणजे घेणं. अर्थात काय तर शरीरात ऑक्सिजन घेणं म्हणजे प्राणायाम. श्वास तर आपण दिवसभर घेतोच, पण प्राणायामाची एक विशिष्ट शास्त्रीय पद्धत आहे. प्राणायामामुळं घेतलेला श्वास आपल्या आरोग्यासाठी उपयुक्त ठरतो. त्यामुळं दिवसातील ठराविक वेळी विशिष्ट वेळासाठी नियमित प्राणायाम करणं फायदेशीर असतं. परंतु श्वासासंदर्भात अडचण असेल तर कोणते प्राणायामाचे प्रकार लाभदायक ठरतात हेच आपण आजच्या या व्हिडिओतून जाणून घेऊया. यातील पहिल्या प्राणायामाचं नाव आहे ते म्हणजे नाडी शोधन प्राणायाम. नाडी शोधन प्राणायाम हा शरीरासाठी खूप लाभदायक ठरतो. हा प्राणायाम करताना आधी उजव्या नाकाला बोटानं बंद करा आणि यानंतर डाव्या नाकानं श्वास आत घ्या. थोडा वेळ असाच श्वास आत रोखून उजव्या नाकानं बाहेर सोडा. पुढे या पद्धतीला उलट्या पद्धतीनं करण्यासाठी उजव्या नाकानं श्वास घेऊन डाव्या नाकाद्वारे बाहेर सोडा. सुरुवातीला हा प्रयोग 5 ते 10 वेळा करा. यानंतर क्षमतेनुसार वेळ वाढवा. श्वासासंबंधित अडचण दूर करणारा प्राणायामाचा दुसरा प्रकार आहे तो म्हणजे कपालभाती प्राणायाम. कपाल अर्थात कपाळ आणि भाती अर्थात चमकणं. कपालभाती हा प्राणायाम करण्यासाठी आधी सुखासनात बसावं आणि दीर्घ श्वास पोटात भरून घ्यावा. यानंतर पोट आत बाहेर लोटा. पुढे श्वास बाहेर सोडत पोट आत घ्या. ही प्राणायामाची क्रिया पटापट करायची आहे. सुरुवातीला हा प्रयोग 10 वेळा लागोपाठ करा. यानंतर क्षमतेनुसार वेळ वाढवा. श्वसनासंबंधित अडचण दूर करणारा प्राणायामाचा तिसरा प्रकार म्हणजे शीतकारी प्राणायाम. शीतकारी प्राणायाम गळ्याच्या आजाराला दूर करतो, शरीरात थंडावा निर्माण करतो, तोंडातील छाले दूर करण्यासाठी देखील उपयुक्त प्राणायाम आहे. यासाठी सुखासनात बसा आणि वरचे खालचे दात एकमेकांना जोडा. यानंतर जिभेला वर टाळूला लावा आणि दातामधून श्वास आत ओढा. हळूहळू पूर्ण शरीरात श्वास भरा.
यानंतर नाकामधून श्वास बाहेर सोडा. अशा प्रकारे तुम्ही श्वसनासंबंधित अडचण किंवा काही समस्या असेल तर प्राणायाम या योगाच्या माध्यमातून तो दूर करू शकता. आता चौथा प्राणायाम आहे तो म्हणजे भ्रामरी प्राणायाम. भ्रामरी प्राणायाम केल्यानं तुम्ही तुमच्या श्वासावर नियंत्रण ठेवू शकता. यामुळं तुमची फुफ्फुसं निरोगी राहतील. हे रोज केल्यानं तुमचं शरीर आणि मन संतुलित राहतं. भ्रामरी आसन करण्यासाठी प्राणायाम मुद्रेत बसा. यानंतर दोन्ही डोळे बंद करून हात कानाजवळ आणा. आता तुमच्या अनामिकानं दोन्ही कान बंद करा. दीर्घ श्वास घ्या. तुमचं संपूर्ण लक्ष श्वास घेण्याच्या प्रक्रियेवर केंद्रित करा. यानंतर घशातून भुंग्यासारखा आवाज काढा. या आसनात 30 सेकंद ते 1 मिनिट बसल्यानंतर श्वास सोडा. ही प्रक्रिया 2 ते 3 वेळा पुन्हा करा. आता पाचवा प्रकार आहे तो उद्दित प्राणायाम. श्वासोच्छवासाची क्षमता वाढवण्यासाठी हे प्राणायाम नियमित करा. खास करून वृद्ध लोकांसाठी हे प्राणायाम खूप उपयुक्त आहे. हे प्राणायाम केल्यानं शरीरातील ऑक्सिजनचं प्रमाण सुधारू लागतं. त्यामुळं श्वास घेण्याचा त्रासही कमी होऊ लागतो. यासाठी सर्वात आधी सुखासनात बसा. आता नाकपुड्यातून हळूहळू श्वास घ्या. तुमच्या श्वासावर लक्ष केंद्रित करा. आता तोंडाद्वारे श्वास बाहेर सोडा. यासाठी ओठांचा थोडा पाऊट करा, जसा मेणबत्ती विझवण्यासाठी करतो त्याच प्रकारे तुम्हाला श्वास सोडावा लागेल. हे 2 ते 3 वेळा 30 सेकंद ते 1 मिनिटांपर्यंत करा.